अ, काका काय सांगाल, अ, किती नुकसान झालेलं आहे, किती अ, अ, हे होते तुमचे झाड होते?
मी बाळासाहेब किसनराव पाटील, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हम्म.
अ, मी अ, साधारण याची लागण तीन वर्षापूर्वी म्हणजे वीस एकवीस मध्ये याचे केशर जातीचा आंबा अ, कोल्हापूरहून अ, रोपे आणले आणि त्याला अ, लागण झाल्यानंतर आता हे तिसरं वर्ष आहे आणि पहिलं पीक आहे. या पहिल्या पिकामध्ये ह्या गेल्या आठ दिवसाच्या वादळामध्ये पाऊस आणि वादळ याच्यामध्ये माझं लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
काय प्रशासनाकडे मागणी?
प्रशासनाकडे प्रशासनाचे त्यांचे लोक येऊन गेले, अ, कृषी खात्याचे, त्यांनी याचे फोटो वगैरे घेऊन सगळे अ, माहिती घेऊन त्यांनी आम्ही फॉर्म भरे भरून ते दिलेले आहेत.
हम्म.
परंतु आता शासनाचे जी अ, ते आता शासन हा सध्या इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये गुंग आहे. शासनाला आता शेतकऱ्याकडे बघण्याकडे वेळ आहे का नाही मला तर माहित नाही, परंतु आमची मागणी आहे की बाबा जास्तीत जास्त आम्हाला अ, उत्प हे, त्यांच्याकडून भरपाई मिळावी म्हणून.
किती झाडं आहेत आणि कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे?
हे साधारण माझे केशर जातीची झाडं साधारण साडेपाचशे झाडं आहेत आणि ह्या साडेशे पाचशे झाडामधून साधारण कमीत कमी मला अ, पाच टन मा- माल निघण्याची अपेक्षा होती आणि ह्या पाच टनामधून आता अशा पद्धतीने फार मोठं नुकसान अ, तुम्ही पाहिल्याप्रमाणे झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आज तर मी काय सांगू शकत नाही की रोज वादळ आणि रोज पाऊस होतोय, की कितपत माल आमच्या पदरात पडतोय आणि कितपत विक्री होते मी आज याच्यावरती भाष्य करू शकत नाही.